या ठिकाणी नववी अ व नववी ब चा टॉस उडवणार आहेत हांडे सर. टॉस उडला आहे. या ठिकाणी नववी ब टॉस जिंकलेला आहे आणि त्यांनी डिफेन्स निवडलाय. आणि आता इकडून इकडून या ठिकाणी नववी अ च्या केदांनी रेड मारलेली आहे आणि आणि त्याला आउट केलेले आहे. आता इकडून सौरभ नी रेड मारली आहे आणि सौरभनी रेड मारली आहे. सौरभ आणि आणि त्यांनी दोन जण दोन जणांना आउट केलेले आहे त्यांनी. इकडून नाव काय याचं नाव काय विराज, याचं नाव काय? रेड मारली त्याचं. हा. आता रवीने रेड मारली आणि त्याला आउट केलेले आहे. नववी बच्या विद्यार्थ्यांनी रवीला आउट केलेले आहे. आता यशने रेड मारलेली आहे. नववी ब खूप उत्कृष्ट पद्धतीने खेळत आहेत आणि त्याने घुमून फिरवले आहे एका पोराला. आता हे अमितच्या भावाचं नाव काय? नाव नाही माहिती.
ए ह्याचं नाव काय? ह्याचं नाव काय? ह्याचं नाव काय?
आशिषने रेड मारलेली आहे आणि आशिषला सुद्धा आउट केलेले आहे. आता नववीचे फक्त दोन विद्यार्थी बाकी आहेत. दोन विद्यार्थी. सौरभनी रेड मारली आहे. सुपर टॅकल ऑन आहे आणि सौरभनी रेड जिंकली. हे अजून कोण आहे? हे कोण आहे? कोण आहे? कोण आहे ते? नाव तर सांगा.
ह्याचं नाव काय? ह्याचं नाव काय? मानव, मानव.
आणि मानवनी सुद्धा आता रेड मारली आहे. आणि आता लास्ट एक एकुलता एक विद्यार्थी बाकी आहे, त्याला सौरभने आउट केलेला आहे.
लोन लोन हा यांचा लोन.
आता त्या नववी ब ला लोन भेटलेला आहे. नववी ब ला लोन भेटलेला आहे. याचं नाव काय? याचं नाव काय? लवकर सांगा. आता आता सौरभनी रेड मारलेली आहे आणि सौरभनी एका विद्यार्थ्याला आउट केलेले आहे. आता विनयनी रेड मारलेली आहे. विनय खूप चांगल्या पद्धतीने खेळत आहे. बघू.
घेऊन जा सुप्यान गुज्जा. ए बेटा.
शेवटला शेवटला खेळत आहे. या ठिकाणी यांनी रेड मारली आहे. एक विद्यार्थ्याला आउट करून गेला आहे. या ठिकाणी यशने रेड मारली आहे. विद्यार्थी खूप चांगल्या पद्धतीने खेळत आहे. केतन केतनची रेड केतनची रेड आहे. केतनची रेड केतन केतनला आउट केलेला आहे. या ठिकाणी सुफियानने रेड मारलेली आहे. तिथे त्यांनी सुद्धा एका विद्यार्थ्याला आउट केले आहे.
साई, आता साई आला.
तिकडे आता साईनी रेड मारली. साई साईला आउट केलेले आहे. साईला जाऊन दिले नाही. आता आता या ठिकाणी गौरव डाके यांनी रेड मारलेली आहे. नवी ब खूप चांगल्या पद्धतीने खेळत आहे. गौरवने सुद्धा एका विद्यार्थ्याला घेतलेले आहे. कोण आहे कोण आहे? आता मानवने सुद्धा रेड मारलेली आहे
मानव पण जातो आहे आता.
आणि खूप चांगल्या पद्धतीने खेळत आहे. मानवने रेड मारली आहे. मानवचा टाइम अप झालेला आहे. आता सुफियान सुफियान खेळ संपलेला आहे. खेळ संपलेला आहे. एक पार्टी बदलली पार्टी बदली आहे. झाटा हाफ टाइम झाला आहे.
आणि या ठिकाणी दर्शननी रेड मारली आणि एका विद्यार्थ्याला आउट केले आहे आणि परत नववी बाला लोन भेटलेले आहे. सर मिमिक्री करा. आता त्याचं नाव काय? त्याचं नाव काय? आता प्रतीकनी रेड मारली आहे आणि एक विद्यार्थी आउट झाला आहे. बोनस प्लस वन विद्यार्थी. सौरभनी रेड मारलेली आहे. सौरभ दोन विद्यार्थी खूप चांगल्या पद्धतीने खेळत आहे तो. आता रवीने रेड मारली आहे. खूप चांगल्या पद्धतीने रवी खेळत आहे. पकडले आहे. या विद्यार्थ्यांना सुद्धा आउट केलेले आहे. सौरभने रेड मारलेली आहे. या प्रकारे सौरभ सौरभनी एका विद्यार्थ्याला घेतले आहे. नाम क्या नाम क्या है? साईने रेड मारलेली आहे, त्याला सुद्धा आउट केलेले आहे. ज्यादा तो जरूरी हो गया. सौ सौरभने रेड मारलेली आहे. पुढे सुद्धा पुढे तीन विद्यार्थी बाकी आहेत. फिरवलं, त्यांनी सुद्धा फिरवले व एक विद्यार्थी आउट झालेला आहे. केतननी रेड मारली आहे. केतनला डॅश केलेले आहे. आता इकडे ह्यांनी रेड मारलेली आहे आणि त्यांनी सुद्धा एक विद्यार्थी आउट केला आहे. परत नववी बाला लोन भेटलेला आहे. नववी बाला लोन भेटलेला आहे. प्रतीकनी रेड मारली आहे आणि या ठिकाणी त्यांनी आउट केले आहे. आता यशने रेड मारलेली आहे.
अबे प्रत्येकने दोन पॉईंट दिले आले.
दोन विद्यार्थी आउट. दोन. और अच्छी अभी अभी जाऊंगा लाइन में जो जब उनका टाइम खत्म होगा. खूप चांगल्या पद्धतीने नववी ब खेळत आहे. जाऊ दे ना,
जिंकलो. अरे काय दोन तीन पॉइंट मारल्या लोकांनी.
आमच्याशी होणार ना तुमची. हा आठवी ब
तुम्ही आठवी आहे?
मी जिंकलो ना.
हा, तुम्ही काय खेळणार? ए लोक, आम्ही आम्ही येणार आहे आता.
जब जा तुम्हाला
आम्ही येतोय ना.
टीचर. हा सुफियानी रेड मारलेली आहे आणि सुफियाने एक विद्यार्थी बाद केलेला आहे आणि हा सुद्धा विद्यार्थी आउट बाद झालेला आहे. आता आता अभिषेक अभिषेकने रेड मारलेली आहे. एक विद्यार्थी आउट. आशिषने रेड मारलेली आहे. आता लास्ट रेड चालू आहे, टाइम अप होणार आहे. आशिषची रेड आहे आणि आशिष आउट झालेला आहे. यांचा टाइम समाप्त झालेला आहे. कोण जिंकणार?
नववी ब सोळा गुणांनी विजयी.
अरे आपण.